हिंदू नवीन वर्ष व गुढीपाडवा सणानिमित्त खोपोलीमध्ये भव्य स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या यात्रेचं खोपोली बाजारपेठेत व शहराच्या विविध भागातून नागरिकांतर्फे स्वागत करण्यात आलं. प्रभू श्रीरामचंद्रांच्या जय जयकाराच्या घोषणा, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी तसेच पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिला कार्यकर्त्या आणि पुरुष कार्यकर्ते यांच्या उपस्थितीने स्वागत यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे जातीय सलोखा राखण्याच्या पार्श्वभूमीवर हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना दीपक चौकात भेटून शुभेच्छा दिल्या. तर मशिदीजवळ मुस्लिम बांधवांनी स्वागत यात्रेतील हिंदू बांधवांना शीतपेयाचं वाटपाचं आयोजन देखील केलं होतं. भगवे फेटे परिधान केलेले महिला आणि पुरुष कार्यकर्त्या हातात भगवे ध्वज घेतलेले युवा कार्यकर्ते यांमुळे सगळीकडचं वातावरण भगवेमय झालं होतं. विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तसंच राष्ट्र सेविका समिती, गोरक्षक व हिंदू संघटनांतर्फे या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तर या यात्रेत महिलांचं व गतिमंद विद्यार्थ्यांचे लेझिम पथक या शोभायात्रेचं आकर्षण ठरलंय. शोभायात्रेचा प्रारंभ युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते विक्रम साबळे आणि इतर मान्यवरांनी फळ वाढवून केल्यानंतर शिवाय यात्रेस प्रारंभ झाला. सर्व पक्षीय नेते, विविध समाजातील व व्यापारी संघटनेचे, सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते या शोभायात्रेत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.